नमस्कार. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए आय. आता हे काही फक्त मोठ्या शहरांपुरतं किंवा टेक कंपन्यांपुरतं राहिलेलं नाहीये, ते आता आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोचलंय.
हो, अगदी.
आज आपण जरा याच विषयावर बोलणार आहोत. शेतीत ए आय क्रांती, शेतकऱ्यांचा डिजिटल साथीदार या लेखाच्या आधारावर आपण ही चर्चा करतोय.
हम्म.
उद्देश हा आहे की ए आय नक्की कसं म्हणजे अगदी रोजच्या कामात भारतीय शेतकऱ्याला मदत करतंय.
बरोबर.
म्हणजे बघा, हवामानाचा अंदाज असेल, किडीचं नियंत्रण किंवा अगदी पिकाला काय भाव मिळेल, या सगळ्यामध्ये ए आयची भूमिका काय असू शकते?
हो.
चला जरा खोलवर जाऊन बघूया हे सगळं. मग सुरुवात इथून करूया की हे ए आय शेतकऱ्याला नेमकं कसं मदत करतंय? म्हणजे हवामान, कीड, उत्पादन, बाजारभाव याबद्दल माहिती देऊन काय वेगळं होतंय पारंपरिक ज्ञानापेक्षा?
अ, इथे ना सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे माहितीवर आधारित निर्णय.
अच्छा.
म्हणजे बघा, पूर्वी शेतकरी अनुभवावर किंवा अंदाजावर जास्त अवलंबून असायचे. आता कसं झालंय, त्यांच्याकडे हवामान, मातीची स्थिती, पिकाची वाढ कशी होतीये याचा अगदी अचूक डेटा म्हणजे माहिती उपलब्ध होते आहे.
हम्म.
आणि ए आय काय करतं, तर या सगळ्या माहितीचं विश्लेषण करून शेतकऱ्याला एक अगदी योग्य वेळी सल्ला देतं. हा खूप मोठा बदल आहे, कारण यामुळे शेतीतली अनिश्चितता बऱ्याच प्रमाणात कमी होते.
हे ऐकायला तर खूपच म्हणजे आश्वासक वाटतंय, पण याची काही खरी उदाहरणं आहेत का जिथे हे असं प्रत्यक्ष घडलेलं दिसतंय?
हो हो, नक्कीच आहेत. आंध्र प्रदेशातलं उदाहरण घ्या. तिथे मायक्रोसॉफ्ट आणि I C R I S A T.
अच्छा, I C R I S A T म्हणजे आंतरराष्ट्रीय कृषी संशोधन संस्था, बरोबर?
हो, बरोबर. तर त्यांनी मिळून एक खूप महत्वाचा प्रयोग केला. त्यांनी काय केलं, पर्जन्यमान, जमिनीचा प्रकार आणि बाकीची स्थानिक माहिती वापरून एक ए आय प्रणाली बनवली.
हम्म.
ही प्रणाली पेरणीची अगदी अचूक वेळ सांगू शकत होती.
पेरणीची अचूक वेळ.
हो, आणि यात विशेष काय होतं की ए आयने फक्त हवामानाचा अंदाज नाही बघितला, तर जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता काय आहे, पिकाला पाण्याची गरज कधी लागेल, या सगळ्या गोष्टींचा विचार केला.
अरे वा!
आणि परिणाम, शेतकऱ्यांचं उत्पादन सरासरी तीस टक्क्यांनी वाढलं.
तीस टक्के? हे तर म्हणजे खूपच प्रभावी आहे.
हो ना, म्हणजे फक्त अंदाज नाही, तर अनेक गोष्टी एकत्र आणून विश्लेषण.
पण मग हे मार्गदर्शन शेतकऱ्यांपर्यंत पोचतं कसं? म्हणजे सहज समजतं का त्यांना? भाषेचा किंवा तंत्रज्ञान वापरण्याचा काही अडथळा नसतो?
नाही, तिथेच तर कृषी ए आय आणि किसान जीपीटी सारखे चॅटबॉट्स उपयोगी पडतात.
चॅटबॉट्स?
हो, हे ए आयवर चालणारे बॉट्स आहेत. ते शेतकऱ्यांशी त्यांच्याच भाषेत बोलू शकतात, मराठी, हिंदी आणि इतरही बऱ्याच भाषांमध्ये. शेतकरी त्यांना खतांविषयी, बियाण्यांविषयी किंवा समजा किडीचा प्रादुर्भाव झाला तर त्याबद्दल थेट प्रश्न विचारू शकतात, हवामानाबद्दल विचारू शकतात.
अच्छा.
हे बॉट्स काय करतायत, नैसर्गिक भाषा प्रक्रिया म्हणजे एन एल पी वापरून प्रश्न समजून घेतात आणि माहिती देतात.
यामुळे शेतकऱ्यांचं दलालांवरचं अवलंबित्व पण कमी होतं.
हम्म, हे महत्वाचं आहे. म्हणजे भाषेचा अडसर दूर होतोय आणि माहिती थेट शेतकऱ्याला मिळतेय. बरं, मग मोठ्या संस्था किंवा सरकारी पातळीवर असे काही प्रयत्न दिसतात का?
हो, महाराष्ट्रातच बघा ना, नीती आयोग आणि I B M Watson यांनी मिळून एक पायलट प्रकल्प केला होता.
नीती आयोग आणि I B M, काय होतं ते?
त्यात त्यांनी सॅटेलाइट प्रतिमा, हवामानाचा डेटा, मातीची माहिती या सगळ्याचं विश्लेषण केलं. कशासाठी? तर कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव कधी आणि कुठे जास्त होऊ शकतो याचा अंदाज बांधण्यासाठी.
अच्छा, म्हणजे आगाऊ सूचना मिळायची.
अगदी. कॉम्प्युटर व्हिजन आणि मशीन लर्निंग वापरून हे शक्य झालं. आणि याचा फायदा काय, तर शेतकऱ्यांना वेळेवर कळल्यामुळे अनावश्यक फवारणी टाळता आली, खर्च वाचला आणि पिकाचं नुकसानही कमी झालं.
या सगळ्या उदाहरणांमधनं एक गोष्ट परत परत समोर येते, ती म्हणजे अचूकता. अचूक वेळ, अचूक माहिती, अचूक निदान.
बरोबर, अगदी बरोबर पकडले. यालाच अचूक शेती किंवा प्रेसिजन ॲग्रिकल्चर म्हणतात.
प्रिसिजन ॲग्रिकल्चर, हां.
यामुळे काय होतं की संसाधनांचा अगदी नेमका वापर करता येतो. पाणी असेल, खतं असतील, कीटकनाशकं असतील. उदाहरणार्थ क्रॉपिन नावाचं एक ॲप आहे. ते जमिनीची माहिती आणि सॅटेलाइट डेटा वापरून पिकाच्या वाढीचे टप्पे कसे आहेत किंवा पुढे काय धोका येऊ शकतो याचे अलर्ट देतं.
अच्छा.
किंवा टार्टन सेन्स नावाचा एक ए I robot आहे. तो तर अजून पुढे आहे.
रोबोट शेतात?
हो, तो कम्प्युटर व्हिजन वापरून शेतातलं तण अगदी बरोबर ओळखतो आणि फक्त त्या तणावरच कीटकनाशक फवारतो, बाकी पिकाला काहीच नाही.
काय सांगता?
हो, यामुळे अनावश्यक औषध फवारणी जवळजवळ पन्नास टक्क्यांपर्यंत कमी होऊ शकते म्हणतात. म्हणजे खर्च पण वाचतो आणि पर्यावरणावरचा ताण पण कमी होतो.
म्हणजे हे सगळं फक्त कागदावर नाहीये, तर खरंच शेतकऱ्यांच्या आयुष्यात काहीतरी बदल घडवत आहे. आकड्यांच्या पलीकडचे काही अनुभव आहेत का?
हो हो नक्कीच. हे फक्त सिद्धांत नाहीये. विदर्भातले रमेश आहेत, डाळिंब उत्पादक शेतकरी. त्यांनी ए I chatbot वापरला. पिकावर कोणता तरी रोग आला होता, त्याबद्दल त्यांना वेळीच माहिती मिळाली. त्यांनी योग्य उपाय केले आणि त्यामुळे त्यांचा अंदाजे बारा हजार रुपयांचं नुकसान टळलं.
बारा हजार रुपये? हे एका शेतकऱ्यासाठी खूप मोठी रक्कम आहे.
हो तर. किंवा राजस्थानच्या सरला देवी आहेत. त्या क्रॉप इन ॲप वापरून जमिनीतला ओलावा सतत तपासतात आणि अगदी गरजेपुरतंच पाणी देतात.
हम्म, पाण्याची बचत.
आणि पंजाबचे मोहन, त्यांनी ए आयने दिलेला हवामान अंदाजानुसार गव्हाची पेरणी केली आणि त्यांना मागच्या वर्षीपेक्षा बावीस टक्के जास्त उत्पन्न मिळालं.
अरे वा, बावीस टक्के वाढ! म्हणजे हे तंत्रज्ञान खरंच उपयोगी पडतंय असं दिसतंय.
बरोबर. आणि याचा व्यापक अर्थ काय आहे, तर शेतकऱ्यांचं सक्षमीकरण होतंय.
सक्षमीकरण कसं?
म्हणजे बघा, उत्पादनाचा अंदाज येतोय, कीड रोगांची पूर्वसूचना मिळतीये, सिंचनाचं नियोजन स्मार्ट होतंय, बाजारभावाचा अंदाज येतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं मार्गदर्शन स्थानिक भाषेत चोवीस तास उपलब्ध आहे. यामुळे होतंय काय की शेतकरी आता फक्त मध्यस्थांवर किंवा दलालांवर अवलंबून नाहीयेत.
ते स्वतः माहितीच्या आधारावर निर्णय घेऊ शकतात. हा सगळ्यात मोठा बदल आहे मला वाटतं.
तर या सगळ्या चर्चेचा आपण जर सार काढायचा प्रयत्न केला, तर असं म्हणता येईल का की ए आय आता शेतकऱ्याचा एक नवा डिजिटल मित्र किंवा डिजिटल साथीदार बनून समोर येतोय?
हो, नक्कीच, असं म्हणायला काहीच हरकत नाही. ए आय हे एक साधन आहे, एक टूल आहे, जे शेतकऱ्यांना डेटाच्या मदतीने जास्त चांगले, जास्त माहितीपूर्ण निर्णय घ्यायला मदत करते.
हं.
आणि यामुळे फक्त उत्पन्न वाढवणं किंवा धोका कमी करणं इतकंच नाही, तर एकंदरीत शेती जास्त आधुनिक आणि जास्त शाश्वत म्हणजे सस्टेनेबल होण्याच्या दिशेने हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. भारतासारख्या देशासाठी जिथे शेती इतकी महत्त्वाची आहे, तिथे या आधुनिकीकरणाची खूप मोठी भूमिका असू शकते.
बरोबर.
पण जाता जाता एक विचार मनात येतोय की ए आय ज्या वेगाने पुढे जातंय ते पाहता भविष्यात काय होईल?
काय?
विशेषतः आपले जे लहान शेतकरी आहेत, अत्यल्प भूधारक आहेत, त्यांच्यासमोर कोणती नवी आव्हाने येऊ शकतात किंवा कोणत्या नव्या संधी निर्माण होऊ शकतात, जेव्हा हे तंत्रज्ञान त्यांच्या रोजच्या शेतीचा आणखी अविभाज्य भाग बनेल? ह्यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.